दम आलू म्हटलं म्हणजे हॉटेलवर किंवा ढाब्यावर आपण जास्त करून खातो. आज आपण घरीच अगदी मोजक्या साहित्यात आणि हाताखालच्या साहित्यात दम आलूची रेसिपी बघतोय. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. नमस्कार, मी भाविका, cooking show Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर चला मग आजच्या या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला ग्रेव्हीला लागणारं साहित्य बघून घेऊ. 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. तसेच मोठ्या आकाराचे टमाटे 2 घेतले आहेत. मीडियम साईज असेल तर 3 टमाटे घेतले तरी चालेल. 9-10 लसूण पाकळ्या, 9-10 काजू, 2 इंच अद्रक, 2 हिरवी मिरची तिखटमधली घेतली आहे आणि 250 ग्राम ते 300 ग्राम एवढे बटाटे घ्यायचे आहेत. हे बटाटे साईजने लहान असतात दम आलूचे. खडे मसाल्यांमध्ये 2 हिरवी वेलची, 2 तेजपत्ता, 2 सुक्या लाल मिरचीने अर्धी चमचाभर मिरी घेतलेली आहे. घरची मलाई घेतली आहे 3 ते 4 चमचा एवढी. खास करून आपल्याला घरचीच मलाईचा वापर करायचा आहे, बाहेरची मलाईपेक्षा घरची मलाई खरंच चांगली असते. आत्ता आपल्याला प्युरी बनवायची, त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टमाटे टाकलेत आणि जे काजू होते, लसूण आणि मिरची होती, अद्रक होती, हे आपल्याला टाकून द्यायचं आहे. मिरचीचे असे तुकडे करून टाका म्हणजे छान दळली जाते. आता बघा तुम्ही छान मस्त बारीक याला दळून घेतलेला आहे, याची प्युरी तयार करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला कढईमध्ये सुरुवातीला बटाट्यांना परतवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी साधारण 5 ते 6 टेबलस्पून एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल इथं जास्त टाकायचं कारण आपल्याला बटाटे परतवून घ्यायचे आहे आणि त्याच तेलामध्ये ग्रेव्ही पण बनवायची आहे. तर बघा छान इथं आपल्याला बटाट्यांना परतवून घ्यायचं आहे. वरचा कलर जो आहे थोडासा हलका ब्राऊन होईल म्हणजे तांबूस होईल एवढं याला परतवून घ्यायचं आहे. तर हे दिसायला मोठे दिसत असतील पण बटाटे खूप लहान साईजचे होते. दम आलूचे बटाट्यांची साईज खूप लहान असते. तर हे बघा अशा पद्धतीने परतून झालेलं आहे. याला आता काढून घेते. परतल्यामुळे बटाट्यांना चव छान येते, ग्रेव्हीलाही चव छान येते याच्यामुळे. तर डायरेक्ट वाफवून बटाटे न टाकता त्याला असं फ्राय करून घ्यायचं. आता ह्या तेलामध्येच आपण खडे मसाले घेतले होते, वेलची, मिरी, मिरची आणि तेजपत्ता, ते टाकून द्यायचं. चमचाभर जिरं टाकायचं. याला आपल्याला फक्त अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. लगेच आपण बारीक चिरलेले कांदे आहेत ते टाकायचे आहे. कांद्यांना तुम्ही इथं कटरनेही कट करू शकतात. कांदेही छान असं तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि परतलेल्या कांद्यांमध्ये आता प्युरी जी बनवली होती आपण ती टाकायची आणि तेल सुटेपर्यंत त्याला परतवत राहायचं आहे. तर गॅस इथं लो टू मीडियमच ठेवायचा आणि छान परतवून घ्यायचा. पूर्ण कच्चापणा निघतो टमाट्याचा आणि साईडने तेलही सुटतं. हे बघा अशा पद्धतीने, आणि रंगही छान बदलून गेलेला आहे. आता इथं 1.5 चमचा धणा पावडर टाकते, एक मोठा चमचाभर तिखट घेतलेला आहे, पाव चमचा एवढं भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आणि पाव चमचा हळद, 1 चमचाभर घरगुती गरम मसाला किंवा कोणताही बाहेरचा तुम्ही गरम मसाला वापरत असणार तो घ्यायचा आहे.
मसाला टाकून परतून घ्यायचा आहे. लगेच इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून 2 ते 3 चमचा एवढं पाणी टाकलेलं आहे, मसाले जळायला नको म्हणून. आणि आता याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला ग्रेव्ही केवढी बनायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं. मी 1 कप आणि पाव कप एवढं पाणी टाकते. आपण हॉटेलमध्ये किंवा बाहेर आपण खातो तेव्हा बघतोच की जास्त खूप पातळ भाजी नसते, छान घट्ट भाजी असते. जर आपल्याला तशाच पद्धतीची भाजी बनवायची असेल तर जास्त इथं पाणी टाकायचं नाही. तर तुम्ही बघू शकतात इथं एवढं मी पाणी टाकलेलं आहे. चांगलं ढवळून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकतात. ह्या स्टेजला आता मलाई टाकते. गॅस एकदम लो ठेवायचा किंवा बंद केला तरीही चालेल. ह्या स्टेजला मलाई टाकल्यानंतर त्याला ढवळायचं व्यवस्थित आणि मग गॅस चालू केला तरीही चालेल. आता मलाई टाकल्यानंतर अजून छान त्याला उकळी आणून घ्यायची आहे, म्हणजे मलईचा कच्चापणा नको राहायला आणि छान मस्त ग्रेव्ही तुम्ही बाहेर खातात ना, एकदा अशा पद्धतीने करून बघा, खूप चविष्ट भाजी बनते. ह्या ठिकाणी तुम्ही कसुरी मेथीही टाकू शकतात. कसुरी मेथी टाकल्याने खूप छान फ्लेवर येतो. मलाई टाकल्यानंतर उकळी आल्यावर मी इथं जे बटाटे होते आपण तळून ठेवलेले ते टाकले आहेत. बटाटे टाकल्यानंतर आपल्याला इथं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान तरी पण येईल आणि बटाट्यांमध्ये सगळे फ्लेवर मिक्स होतील.
अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा.
हे बघा, छान मस्त वरून तरी आलेली आहे. रंग बघू शकतात तुम्ही, खूप चविष्ट आणि बनवायला अगदी सोपी. साहित्य तुम्ही बघितलंच आहेत, घरगुती घरात सहज उपलब्ध होणारे साहित्यात तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला खाली लाईक नक्कीच करा. डेली अपडेट्ससाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करून ठेवा. मस्त भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम तुम्ही हिला नानसोबत, पराठ्यासोबत किंवा तंदुरी रोटी बनवू शकतो गव्हाची, त्याच्यासोबत खूप छान लागते. नक्कीच ट्राय करा. आणि वरून मस्त आता सर्व केल्यानंतर मलाई टाकलेली आहे. ही आपली झटपट होणारी दम आलूची रेसिपी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.